नमस्कार, श्री स्वामी समर्थ चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामीचरित्र सारामृत पारायणाचे एक दिवसाचे किंवा एक आसनी पारायण कसे करायचे, पूजेची मांडणी कशी करावी, नैवेद्य कोणता व कधी दाखवायचा, उद्यापन म्हणजेच सांगता कशी करायची, उत्तरपूजा कशी करायची म्हणजेच पारायणाची पूजा कशी उचलायची, ठेवलेला नारळ, खडीसाखर याचे काय करायचे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात आधी आपण स्वामी सारामृत पारायणाची पूजा कशी मांडायची ते बघूया. सर्वात आधी सकाळी उठून शुचिर्भूत होऊन आपल्या देवघरातील देवांची नित्यसेवा करून घ्यायची. रोजची देवपूजा झाल्यावर मग पारायणाची पूजा मांडायची आहे. आता या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी पारायण मांडणार आहोत किंवा पारायणाची पूजा जिथे मांडणार आहोत ती जागा आपल्याला गोमूत्र शिंपडून स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तिथे स्वस्तिक काढून हळदी कुंकू वाहून घ्यायचं. त्यावर एक चौरंग किंवा पाट तिथे मांडायचा आहे. पाटावर तुमच्याकडे लाल रंगाचा वस्त्र असेल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र असेल तर ते त्यावर अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात प्रथम दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि पुष्प अर्पण करायचं आहे. आता तुमच्याकडे जर स्वामींची मूर्ती असेल तर तुम्ही स्वामींना अभिषेक करायचा आहे आणि जर फोटो असेल तर फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. पाणी त्यावर शिंपडायचं आणि स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आणि तो फोटो इथे पाटावर मांडायचा आहे. आता माझ्याकडे मूर्ती आहे किंवा ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी अभिषेक कसा करायचा, तर स्वामींना पहिले पाण्याने आंघोळ घालायची, त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे जर पंचामृत असेल तर तुम्ही इथे पंचामृत आवर्जून वापरा. माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी इथे दुधाने इथे अभिषेक घातला आहे. त्यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. पुष्प अर्पण करून पुन्हा पाण्याने स्वामींना स्वच्छ आंघोळ घालून घ्यायची आहे आणि स्वच्छ कपड्याने स्वामींची मूर्ती पुसून घ्यायची आहे. तुमच्याकडे स्वामींसाठी जे पण काही आसन असेल, गादी असेल, लोड असेल ते तुम्ही इथे ठेवून घ्यायचं आहे. स्वामींसाठी तुमच्याकडे काही वस्त्र असतील, शॉल असतील तर ते इथे आवर्जून तुम्ही घाला. त्यानंतर माळ असेल, पुष्पमाळ असेल तर ती देखील इथे घाला. त्यानंतर स्वामींना इथे पुष्प अर्पण करून घ्यायचे आहे. तर स्वामींना इथे झेंडूची फुले, चाफ्याची फुले, तुमच्याकडे जी पण काही फुले असतील ती तुम्ही इथे वाहू शकताय. तर आता तुमच्याकडे जर नारळ असेल तर तुम्ही इथे नारळ ठेवू शकताय. जर नारळ नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही इथे नारळ नाही ठेवला तरी चालेल. नारळ ठेवणार असाल तर नारळाला हळदी कुंकू अक्षदा वाहून पुष्प अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर जपमाळ ठेवायची आहे, जपमाळेला पुष्प अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर महाराजांना खडीसाखरेचा प्रसाद ठेवायचा आणि लोटा भरून पाणी ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जे पण फळ उपलब्ध असेल ते फळ तुम्ही इथे ठेवू शकताय. माझ्याकडे द्राक्ष होती त्यामुळे मी इथे द्राक्ष ठेवली. तुम्ही केळी, सफरचंद यापैकी कोणतंही फळ इथे ठेवू शकताय. त्यानंतर आपण जी पोथी वाचणार आहोत ती पोथी इथे ठेवून घ्यायची आहे. पोथीला अष्टगंध वाहून घ्यायचं आणि पुष्प अर्पण करायचं आहे.
त्यानंतर पाटासमोर छान अशी छोटीशी का होईना रांगोळी अवश्य काढायची आहे. तुम्हाला जमेल तशी तुम्ही इथे रांगोळी काढू शकताय. तर मी इथे अशा पद्धतीने रांगोळी काढून घेतली आहे आणि या दिवशी उंबरठा पूजन देखील तुम्ही शक्य असेल तर आवर्जून करा. आता या ठिकाणी संकल्प कसा करायचा ते बघूया. संकल्प हा पोथी वाचायच्या आधीच करायचा आहे. आपल्या हाताखाली एक तामण घ्यायचे, त्यानंतर उजव्या तळहातावर पळीभर पाणी घ्यायचे, त्यात फूल, अक्षदा, हळदी कुंकू टाकून घ्यायचे. त्यानंतर आपले नाव, तिथी किंवा दिनांक, वार यांचा उल्लेख करायचा. यानंतर आपण कोणत्या गोष्टीसाठी किंवा कोणत्या इच्छाप्राप्तीसाठी आपण हे पारायण करत आहोत ते बोलायचे. म्हणजे पारायणाचा संकल्प करायचा आणि तो उद्देश किंवा इच्छा सफल व्हावी म्हणून स्वामींना प्रार्थना करावी आणि हातातले पाणी ताम्हणात सोडून द्यायचे आहे. हे पाणी नंतर तुळशीला टाकायचे आहे. संकल्प करून झाल्यानंतर स्वामींना धूप अर्पण करायचा आहे. त्यानंतर पारायणाची पोथी वाचायच्या आधी स्वामींना मुजरा करायचा आहे. त्यानंतर स्वामींचे स्तवन वाचायचे आहे. हे स्तवन एक वेळा वाचायचं आहे. ते वाचून झाल्यावर स्वामींचा एक माळ श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर एक वेळ तारक मंत्र म्हणायचा आणि मग हे सर्व झाल्यावर स्वामी चरित्र सारामृत पोथीचे वाचनाला सुरुवात करायची आहे. हा ग्रंथ तुम्ही पूर्ण वाचायचा आहे. एका बैठकीतच संपूर्ण ग्रंथाचे म्हणजेच 21 अध्यायांचे वाचन करायचे आहे. एका बैठकीत एकाच वेळी हा पूर्ण ग्रंथ आपल्याला वाचायचा आहे. अर्धा आधी किंवा अर्धा नंतर असा वाचायचा नाही. आपल्याला हा ग्रंथ एकाच बैठकीत एकाच वेळेस सर्व 21 अध्याय हे वाचायचे आहे. ग्रंथाचे वाचन झाल्यावर स्वामींची आरती करायची आहे. आरती झाल्यावर पुन्हा एकदा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि जमले तर पुन्हा एकदा एक माळ किंवा 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. आता या एका दिवसाच्या पारायणात उपवास धरायचा का? तर स्वामींचे पारायण करताना उपवास धरलाच पाहिजे असं नाही आहे. तुम्ही जर जास्त दिवसांचे पारायण करणार असाल तर मग उपवास आपली तब्येत सांभाळून आपल्याला झेपेल असा धरायचा आहे. पण एक दिवसाच्या पारायणातही उपवास पकडलाच पाहिजे असं नाही आहे. परंतु मला असे वाटते की उपवास धरलाच तर काही हरकत नाही. एका दिवसाच्या उपवासाने काहीही बिघडत नाही. स्वामी आपल्या भक्तांसाठी किंवा भक्तांच्या पाठीशी कायमच असतात. मग आपण एक दिवस त्यांच्यासाठी उपवास धरू शकतो. जर तुम्हाला शक्य असेल तर एका दिवसाच्या पारायणात उपवास शक्यतो पकडाच. जर उपवास पकडला तर फलाहार किंवा दूध यामध्ये घेऊ शकता. आता एक दिवसाच्या किंवा एक आसनी पारायणात नैवेद्य कधी व कोणता दाखवायचा ते बघूया. या एक दिवसीय किंवा एक आसनी पारायणात आपण हे जे पोथीचे वाचन आहे ते दिवसभरात कधीही करू शकतो, पण जर सकाळी लवकर उठून म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण जर सकाळीच पूजा मांडून पारायण केले तर अतिउत्तम असते. ज्यांना शक्य होईल त्यांनी सकाळीच पारायण करावे, ज्यांना शक्य नाही त्यांनी दिवसभरात कधीही केले तरी चालेल, परंतु संध्याकाळच्या आधी पोथी वाचून झाली पाहिजे, कारण एका दिवसाच्या पारायणात आपल्याला स्वामींना नैवेद्यही त्याच दिवशी दाखवायचा असतो. दिवसभरात तुम्हाला जमेल त्यावेळेत एकाच बैठकीत पोथी वाचून झाल्यावर त्याच दिवशी संध्याकाळी नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानुसार तुम्ही पोथी वाचण्याची वेळ सुनिश्चित करायची आहे. साधारण संपूर्ण पोथी वाचायला 2.5 ते 3 तासांचा अवधी हा लागतो. आता यामध्ये वाचनाच्या वेगानुसार वेळ ही कमी जास्त लागू शकते. आता आपण नैवेद्य कोणता दाखवायचा असतो हे बघूया. आता या एक दिवसाच्या पारायणात जमलेच तर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला तर अतिउत्तम आहे, कारण पुरणपोळी स्वामींना खूप प्रिय आहे. जमलेच तर आवर्जून पुरणपोळीचा नैवेद्य हा दाखवावा. जमलेच तर यासाठी, कारण सर्व स्वामी भक्त सगळ्याच गोष्टी करू शकताय असं नसतं. प्रत्येकाची परिस्थिती, वेळ, काळ ही वेगवेगळी असते, पण तरीही ते स्वामींची भक्ती, त्यांची उपासना ही मनोभावे करतात. सर्व स्वामी भक्तांची पारायण करण्याची खूप इच्छा असते, कारण प्रत्येकाच्या अडीअडचणी असतात, वेगवेगळे संकल्प असतात आणि त्यासाठी स्वामी सेवा, स्वामींचे पारायण करणे किंवा स्वामींचा कृपाआशीर्वाद मिळवण्यासाठी प्रत्येक स्वामी भक्त हा प्रयत्न करत असतो. त्यामुळेच जर काही गोष्टी इकडे तिकडे कमी जास्त जरी झाल्या तरी काही हरकत नाही, फक्त आपली स्वामींवरची श्रद्धा, त्यांच्यावरचा विश्वास हा कमी नाही पडला पाहिजे. यानंतर नैवेद्यात बेसन लाडू देखील दाखवू शकतो, तेही स्वामींना खूप प्रिय आहे. तसेच साधा नैवेद्य दाखवला तरी काही हरकत नाही. तुम्ही डाळ भात, भाजी पोळी याचाही नैवेद्य दाखवू शकता. फक्त जमलेच तर भाजीमध्ये घेवड्याची भाजी आवर्जून करा. घेवड्याची भाजी स्वामींना प्रिय आहे. तर असा नैवेद्य तुम्ही संध्याकाळी दाखवायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे. त्यानंतर स्वामींना मुजरा करायचा आहे. स्वामींची कुठलीही सेवा करायच्या आधी स्वामींना मुजरा हा करायचा आहे आणि सेवा झाल्यानंतरही स्वामींना मुजरा हा करायचा असतो. यानंतर बाळगोपाळ असतील तर त्यांना जेवू घाला. तुम्ही एका सुवासिनीला देखील जेवू घालू शकता, तिला हळदी कुंकू द्यायचा आहे. यानंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे. आता यानंतर उत्तरपूजा कशी करायची ते बघूया. उत्तरपूजा ही दुसऱ्या दिवशी करायची आहे. तर उत्तरपूजेत नेमकी काय करायचे, तर जे तुम्ही श्रीफळ स्वामींना अर्पण केलेले आहे ते तुम्ही स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जाऊन अर्पण करायचे आहे. ते श्रीफळ घरामध्ये अजिबात फोडायचे नाही. स्वामींच्या समोरील खडीसाखर, दूध तुम्ही जे ठेवलेले आहे ते तुम्ही प्रसाद म्हणून घरात सर्वांना द्यायचा आहे. स्वामींसमोर असलेली धूपची किंवा अगरबत्तीची रक्षा घरातील सर्वांना लावायची आहे आणि घरात सर्वत्र फुंकायची आहे. त्यानंतर स्वामींचा फोटोची किंवा मूर्तीची तसेच पोथीची अष्टगंध लावून धूप दीप ओवाळून पूजा करायची आहे. त्यानंतर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आणि पोथी उचलून घ्यायची आहे आणि त्यांच्या जागेवर स्थापित करायची आहे.
अशा पद्धतीने पूजा मांडून तुम्ही एक दिवसीय किंवा एक आसनी स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करू शकताय. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.